हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण विदर्भ स्पेशल-वांगी भात कसा करायचा त्याची रेसिपी पाहूयात. रात्रीच्या स्वयंपाकाचा खूपच कंटाळा आलाय, त्यावेळेस अगदी 15 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. भाताचे तेच तेच प्रकार खाऊन खूपच कंटाळा येतो, त्यावेळेस अशी वेगळी रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. ही रेसिपी बनवायला तर खूपच सोपी आहे. थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम चटपटीत मसालेदार vangi bath खायला मिळाला तर त्याची टेस्ट खूपच छान लागते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांनाच ही रेसिपी नक्कीच आवडेल. भात बनवताना तांदूळ आणि पाण्याचं परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं ते सांगितलेलं आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही कोलम तांदूळ वापरला तरी पण चालेल. इथं अशा प्रकारे इथे तांदूळ वापरायचा आहे. तांदूळ शक्यतो जुना वापरायचा, म्हणजे त्याचा भात एकदम मोकळा सुटसुटीत होतो. त्याच्यामध्ये पाणी टाकून 3 ते 4 वेळा हे तांदूळ स्वच्छ अशा प्रकारे धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुताना ते चोळून धुवायचे, म्हणजे त्याच्यावरती काही जर डस्ट असेल तर ते निघून जाईल. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून हे 45 मिनिटं असंच भिजत ठेवणार आहे. तर झाकण ठेवायचं आणि 45 मिनिटं हे असंच भिजत ठेवायचं, म्हणजे त्याचा भात छान होतो. तर 45 मिनिट झालेले आहेत, आपले तांदूळ पण छान अशा प्रकारे भिजलेले आहेत. तर ह्यातील पाणी काढून टाकूयात आणि साईडला ठेवून देऊयात. तर इथे आपण vangi bath करत आहोत, त्यासाठी अशा प्रकारे काटेरी वांगी घ्यायचे आहेत. त्याचे देठ निम्मे कापून घ्यायचे आहेत आणि वांग्याच्या 2 फोडी करून घ्यायच्या आहेत. त्याच्याऐवजी तुम्ही वांग्याची अशा प्रकारे 4 फोडी करून घेतल्या तरी पण चालेल. तर भात बनवायला सुरुवात करूया. पॅनमध्ये 4 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्याऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी पण चालेल. त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी छान अशी तडतडली. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरी, जिरी पण छान अशी फुलू द्यायची आहे. त्यानंतर 1 तमालपत्र, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, काळी मिरी आणि लवंगा घ्यायच्या आहेत. खडे मसाल्यामुळे भाताची टेस्ट खूपच छान येते. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 4 हिरव्या मिरच्या मोठ्याच कट करून घेतलेल्या आहेत, ते या फोडणीमध्ये ॲड करूयात आणि 1 मिनिटभर परतून घेऊयात. त्यानंतर ह्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड करायचे आहेत. शेंगदाण्यामुळे भात खाताना तो खूपच छान लागतो. तर शेंगदाणे पण अगदी खरपूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते भातामध्ये खूपच छान लागतील. तर शेंगदाणे पण अशा प्रकारे तळून झालेले आहेत. त्याच्यामध्ये एक कांदा उभा कट करून घेतलेला आहे, तो ॲड करूयात आणि अगदी गुलाबी रंगावरती हा कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो वापरणे संपूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर वापरा किंवा या भातामध्ये नाही वापरलं तरी पण चालेल. त्यानंतर याच्यामध्ये एक टोमॅटो मी उभा कट करून घेतलेला आहे, तो ॲड करूयात. आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होईल. त्यानंतर 1 वाटी ताजा मटार घेतलेला आहे, तो ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. मटार पण अगदी 2 मिनिट या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजेच तो थोडासा शिजेल. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करूयात.
आणि मिक्स करून घेऊयात. हळदीमुळे या भाताला रंग खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. त्यानंतर 4 वांगी अशा प्रकारे उभी कट करून घेतलेली आहे ते ॲड करूयात आणि फोडणीमध्ये मिक्स करून घेऊयात. तर वांगी अगदी 2 मिनिट यामध्ये छान अशी परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो तांदूळ भिजवून घेतला होता तो ॲड करूयात. तर तांदूळ अशा प्रकारे फोडणीमध्येच घातल्यामुळे त्याची टेस्ट खूपच छान येते. भात थोडासा चिकट होतो परंतु भाताची टेस्ट खूप छान लागते. तर अशा प्रकारे संपूर्णपणे हे पदार्थ आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. तर इथे आपण 1 कप तांदूळ घेतला होता, तर आपण हा भात कढईमध्ये करत आहोत, त्यासाठी इथे 2 कप पाणी घ्यायचं आहे. तुम्ही हा भात जर कुकरमध्ये करत असाल तर 1.5 कपच पाण्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. तर गॅस मोठा करून या भाताला प्रथम एक उकळी काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे उकळी यायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. तर भात हलवत असताना अगदी अलगद अशा प्रकारे हलवायचा आहे. तर अशा प्रकारे भाताला उकळी पण आलेली आहे. तुम्ही जर हा भात कुकरमध्ये करत असाल तर अशा प्रकारे प्रथम उकळी आणून घ्यायची आणि त्यानंतर झाकण लावून फक्त त्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच आपला भात एकदम मोकळा सुटसुटीत होतो. तर त्यानंतर गॅस लो करून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 7 ते 8 मिनिट हा भात आपण शिजवून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. चेक करूयात की आपले तांदूळ छान अशा प्रकारे शिजलेले आहेत की नाहीत. तर तांदूळ पण छान अशा प्रकारे शिजलेले आहेत. त्याच्यावरती खूप सारी कोथिंबीर ॲड करूयात. त्यानंतर ओल्या नारळाचा खीस ॲड करूयात. हे वापरणे संपूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर 1 चमचा साजूक तूप ॲड करूयात. त्यांना साजूक तुपामुळे या भाताची टेस्ट खूपच छान येते. तर हा भात गरम आहे तोपर्यंतच तो अशा प्रकारे हलवून घ्यायचा आहे, म्हणजेच मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजेच तो एकदम मोकळा सुटसुटीत होईल. भात जर असाच ठेवला तर तो चिकट होईल आणि त्याची कुकिंग प्रोसेस खूप वेळ चालू राहील. तर अशा प्रकारे आपला एकदम vangi bath बनवून तयार आहे. एका डिशमध्ये काढून घेऊयात. या भाताबरोबर दही, कांदा, टोमॅटो, पापड असेल तर या भाताची टेस्ट आणखीनच वाढते. तर अशा प्रकारे विदर्भ स्पेशल-वांगी भात बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपी टाकत असते त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल, म्हणजेच तुम्ही माझी कोणतीच रेसिपी मिस नाही करणार. रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.